हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काल हळदीचं लेपन केलेलं, काल पौर्णिमा होतं, ते सगळं काढून घेतलं. आज परत हळदीचं लेपन करायचं आहे. तर इथं बघा मी सगळं काढून घेतलं, हळदीचं लेपन वगैरे, दरवाजा वगैरे सगळं पुसून घेतला, गॅस वगैरे सगळं कालच्यासारखं सेम तसंच केलं. तर मी हळदीचं लेपन करायचं तर विसरून गेले, डायरेक्ट मी रांगोळी काढायलाच बसले. आता रांगोळी काढले तर आता कापलं विस्कटत नाही, तर कंटिन्यू करते ती रांगोळी. त्या रांगोळीवर पण हळद कुंकू अक्षता सगळं वाहून घेते, मग हळदीचं लेपन करते. हळदीचं लेपन थोडंसं पातळ करते, जास्त घट्ट नाही करत, कारण की रांगोळी काढले तर त्या सारवायला तर पटकन हात माझा रांगोळीवर गेला तर विस्कटला तर मग मला अजिबात आवडणार नाही. हळदीचं लेपन कसं करते तुम्हाला दाखवते मी. आता पहिले रांगोळी काढून घेते आणि आज गुरुवार आहे तर गुरुवारचं छाप मांडून घेते. न चुकता मी आठवड्याचं छाप मांडते आणि ना गोपद्म लक्ष्मी पद्म गुरुवार शुक्रवार मंगळवार काढते, पौर्णिमा अमावस्याला काढते, बाकीच्या दिवशी मग नाही काढलं तरी चालते. तर छोटंसं गोपद्म आहे ना तो डेली काढते ते बघा. आणि त्याच्यानंतर ते कोणचं यंत्र आहे ते पण आहे ते काढते. काय काय यंत्राचं पण नाव मला माहीत नाही, विसरूनच गेली मी. रांगोळीवर हळद कुंकू वाहून घेते, मग हळदीचं लेपन करते. थोडंसं पातळ केलं आणि जास्त घेतलं नाही, थोडंसं असं ज तेवढं ते तेवढं केले, कारण की परत असं फिरवताना ना जास्त घेतलं की पटकन व्यवस्थित खालून वरून व्यवस्थित करते मी, ते विसरून गेली नाही तर मी. आणि हळदीचं लेपन तर करून झालं. तुळशी माझी सुकून गेली, त्याच्यासाठी तुळशी नाही तर तुळशी आणून लावायची मला, ते कधी होईल माहीत नाही. तर कालची पूजा ही सगळी असं उचलून घेते आणि पूजा उचलताना ना दिवा लावायचं असतं, मग अक्षता घालायचं, ते मी दिवा लावायचं विसरूनच गेली. The direct अक्षता घातला आणि मंत्र म्हटला आणि सगळे पूजा उचलून घेते. तर तुम्ही तसं करत असला तर तसं अजिबात करू नका, तुम्ही पहिला दिवा लावा आणि मस्त हात जोडून प्रार्थना करा दोन मिनटं, मग अक्षता घाला, मग पूजा उचला. तर मी तसंच करते नेहमी, पण आता विसरून गेले ते दिवा लावायचा, डायरेक्ट पूजा उचलते. तांदूळ आहे डब्यात टाकून घेते, गहू आहे ते पण डब्यात घालून टाकून घेते, फूल आहे आणि कपलं खडी साखर वगैरे हे सगळं निर्माला टाकते, पानं वगैरे हे सगळं पाणी तुळशीला सोडून कोणत्या पण झाडाला घालून घेते. आणि त्याच्या आतमध्ये एक सुपारी एक आणि एक रुपया नाणं आहे ते काढून घेते आणि हे करते. आणि जे जी सुपारी त्या त्या नावाचे ना ते कागदावर लिहिलेलं आहे त्या हिशोबाने मी बांधून ठेवते, परत नेक्स्ट टाईम वापरायला होईल म्हणून काढून घेते. पानं पण काढून घेते आणि पाणी आहे ते आम्ही पिऊन घेतो, ते ब टाकी ठेवलेलं पाणी देवापुढे ना ते आम्ही पिऊन घेतो, टाकत नाही. आणि फोटो पण काढून ठेवते. गहू आहे ना ते कपलं डब्यात घालून घेते आणि कपडा स्वच्छ असं धुवून सुकवून ठेवते. पाटं काढते आणि हे सगळं आहे ना एकत्र करून निर्माणात टाकते. आणि बघा तुम्हाला दाखवते सगळं. तर सुपली थोडंसं लांब आहे तर सुपलीला बघते लांब आहे, तर आता परत उचलून तिथं करण्यापेक्षा हाताने उचलते आता. आणि हे सगळं गोळा करून निर्माला टाकते. नंतर एकदा थैली भरली की पाण्यात जाऊन सोडायचं. तर इकडे बघा पूजा उचलून झाली. आणि आजची पूजा का तुमच्यावर शेअर नाही केली, डायरेक्ट मी रांगोळी वगैरे काढते ना ते करते, धुतलेलं वगैरे शेअर नाही केलं आहे. तर इथं बघा रांगोळी दिवा लावून घेतला पहिला, तर त्याच्यानंतर रांगोळी काढून घेते. रांगोळी पण हळद कुंकू अक्षदा वाहून घेते, मग नंतर तुपाचा दिवा लावून घेते आणि देवाची पूजा करून घेते. तर इकडे रांगोळी काढून घेते, तर रांगोळीवर हळद कुंकू वाहून घेते आणि देवाची पूजा करून घेते. कळशाचं पाणी रोज न चुकता चेंज करते. पानं खराब झाली तरच काढते, नाही खराब झाली तर परत तीच वापरते, कंटिन्यू करते. कारण की चांगली तर आहे म्हटल्यावर कशाला निर्माला टाकायचं, नसली चांगली नसली थोडी तर सुकली तर मग काढून टाकायचं. तर इकडे बघा, तर रोज आपल्या घरात घंटानाद व्हायलाच पाहिजे. हे बघा आम्ही चाललो आहे बाहेर. तर केस धुतली नाही, आज गुरुवार आहे म्हटल्यावर पोनी बांधले, तर एकदम चुपचुपीत दिसायला लागले चंपूसारखं. ते अजिबात मला आवडत नाही असं चंपू, तर कारण की मला ना केसाला तेल अजिबात आवडत नाही. पण काय करायचं, डोकं पण दुखत होते, थोडं केस गळायला लागलेले, म्हणून मी केसाला मालिश करून ते लावलं. आणि असं चंपू मला अजिबात आवडत नाही, केस मला पूर्ण असं बिन तेलाचं आवडते, चिपचिपीत मला केस अजिबात आवडत नाही चंपूसारखं. तर आम्ही दुसऱ्या रुटीनवरून आलो, ते का रोड जरा जवळ पडतो म्हणून आलो. तर फायनल इकडे आलो पेट्रोल पंपावर, पेट्रोल भरून घेतो, कारण की आमचं नेहमीचंच आलं आलं की गाडी बाहेर तर पेट्रोल पहिले पाहिजे, थोडंसं लांब गेलं तरी पेट्रोल पहिले पाहिजे. तर पेट्रोल असं भरून घेतो आणि पवे नाक्यावर आले आहे बघा. इथून आता राजवाड्यावर जाणार आहे, तर एका दुकानात जायचं आहे. तर कशासाठी जायचं आहे तुम्हाला आता दाखवते. इलेक्ट्रॉनिकच्या दुकानात आलं तर फायनली आम्ही इकडे वस्तू घेणार आहे. तर काय घेणार आहे काय नाही घेणार आहे सगळं तुम्हाला दाखवते. तर इथं आम्हाला टी व्ही नाही घ्यायचा, टी व्ही ऑलरेडी आहे. तर माझ्यापेक्षा माझा कार्तिक एक्सायटेड आहे, तोच पहिले फटाफट जायला लागले, तर खाली उतरायला लागले. तर इकडे आलो आम्ही, इथं वॉशिंग मशीन आहे आणि फ्रीज पण आहे. फायनली वॉशिंग मशीन बुक करायला आलो आहे. बुक म्हणजे खरेदी करायला चालू आहे. सकाळी आम्ही आलो दुपारी, तर ते बोलले की पेमेंट करा, म्हणजे पेमेंट करा तर संध्याकाळी आणून घरी पोच करेल म्हणून. तर इकडे फायनली वॉशिंग मशीन बुक केली, कोणची घ्यायची ती घेतलं आम्ही. आमच्या तिघांसाठी ब आहे ती घेतली. त्यांनी सांगितलं की आमच्या तिघांसाठी सात के जीचं वॉशिंग मशीन परफेक्ट आहे, तर आम्ही सात के जीचं वॉशिंग मशीन बुक केली आहे इथं. आणि थोडंफार बघितलं इथं काय आहे ते. तर शेवटी आम्ही घरी निघालो. दुकानवाला बोला की पाच साडेपाचपर्यंत घरी पोच होईल, तर अजून पोच नाही झाली. रात्री आता वाजले किती, आठ आठ वाजता पोच आले. फायनली आली आमची वॉशिंग मशीन. हे बघा गाडी इथं. तर तुम्हाला सगळं दाखवते, स्किप न करता बघा. माझी वॉशिंग मशीन आली आहे. तर कार्तिक बघा आमचं सायकल घेऊन त्याला घेण्यासाठी चाललं आहे, मध्ये मध्ये त्याचं सायकल पण बघा. तर बाहेर कुठं जायचं म्हटलं तर पहिले सायकल काढतो. तर त्यांना माहीत नव्हतं इकडचं रूट, थोडंसं आमचं आतमध्ये आहे रूम फ्लॅट, तर त्याच्यासाठी त्याला माहीत नव्हतं. तर कार्तिकचे पप्पा ते आणायला गेले, तर फायनली आले वरती, तर तुम्हाला दाखवते. आणि कार्तिक बघा त्याचं खोलायचं चालू आहे त्याचा, आणि त्यालाच खूप भारी वाटायला लागले वॉशिंग मशीन घरी आले म्हटल्यावर. हे बघा कार्तिकने कट केलं तर त्यालाच बरं. तर दोन माणूस आलेत, तर त्यांनीच खोलून आम्हाला डिटेलमध्ये सगळं फायनल सांगत होते की कसं करायचं, परत कसं पॅक करायचं वगैरे ते. तर ओपन करून दाखवा लागलेत कसं आहेत. तर आमच्या तिघांसाठी परफेक्ट आहे हे. मी घेतलेली वॉशिंग मशीन कशी आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक जरूर करा. वॉशिंग मशीन तुम्हाला पण आवडली असेल तर मला नक्की सांगा कसं आहे. थांबा, पूर्ण तुम्हाला व्यवस्थित ओपन करून सांगते. ते काय काय काढून आम्हाला दाखवायला लागले, कसं काय ठेवायचं कसं नाही, कुठं काय ते सगळं सांगायला लागलेत. तर सगळे कलर सेम आहेत. काय सात के जीचे, काय साडेसात के जीचे, आठ के जीचे असे. तर आमच्यासाठी जे परफेक्ट आहे तेच आम्ही घेतले. आमच्यासाठी आमचे तिघांचे कपडे म्हटल्यावर बरोबर होईल सात के जीचं. तर ते सगळं ओपन करून सांगायला लागले की असं आहे तसं आहे, काय करायचं काय नाही. तर त्यांना म्हटले थोडंसं रिलॅक्स घ्या, कारण की एवढं लांबून आलं, थकून आले. तर त्यांच्यासाठी मी चाय बनवलं आहे. तर मी तर चाय बनवून ठेवलेलं. तर त्यांची तिथं गाडी बघितलं तर चाय ठेवलेलं, कारण की कार्तिकचे पप्पा बोलले की फोन आला आहे की गाडी येणार आहे. तर पटकन मी चाय ठेवलं. तर त्यांना सांगितलं निवांत दाखवा, पहिले चाय पिया, तर पहिले दाखवा लागले. तर मग माझ्या घरात कोण पण आला ना, चाय पिल्याशिवाय मी पाठवत नाही त्यांना. पाणी आणि चाय दिलं तर चाय पिलं. त्याच्यानंतर ते फायनली आम्हाला सगळं दाखवलं. नंतर पॅक कसं करायचं ते पण आम्हाला दाखवत होते, कसं करायचं कसं नाही म्हणून. तर इकडे बघा फायनली सगळं सांगून ते निघालेत, म्हणजे ते दोघे. आणि उद्या ना जोडण्यासाठी एक माणूस येईल असं सांगितलं. तर फायनली माझ्या घरात जी पण वस्तू येईल मी त्यांची पूजा केल्याशिवाय राहत नाही, म्हणून इथं वॉशिंग मशीनची पू पूजा करून घेते. तर इकडे मस्त की कुकूने ना स्वस्तिक काढून घेते, अक्षदा धनं बिनं सगळं वाहून घेते आणि पूजा करून घेते. त्याच्यानंतर स्वयंपाक पण करायचा आहे. ह्याच्या आधी मी स्वयंपाक पण टाईम झाला, स्वयंपाक पण नाही केली, कधी यायचं तेच वाट बघत होती. आणि फायनली आम्ही चार वाजल्यापासून वाट बघते तर आला नाही. त्यांचा फोन आल्याशिवाय आम्ही कसं हे करणार, तर फोन आलाच नाही त्यांचा. तर फायनली संध्याकाळी साडेसात वाजता फोन आला की आम्ही आणायला लागलो म्हणून. तर आठ वाजता घरी येऊन ट पोच झाला. तर त्यांच्याशी बोलता वगैरे तर नऊ साडेनऊ वाजले, तर रात्र झाली आहे. तर मग उद्याच्याला ध ढकलायचं, पण आज चांगला दिवस आला आहे म्हटलं तर पूजा करूनच होऊन दे म्हणून पूजा करून घेतली इकडे. तर आरती वगैरे सगळं करून घेतली, म्हणजे ओवाळून घेतलं वगैरे सगळं. तर पुन्हा ते तर तुम्हाला बाहेरून दाखवलं आहे, आता पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला आतून दाखवते सगळं. आणि इथं बघा मी पूजा करून घेते. तर पूजाला मी धनं वगैरे सगळं ठेवते. तर पूजा करून झाली माझी. हे बघा मी ओपन करून दाखवते. आणि हे आता जोपर्यंत वापरत म्हणजे त्याला वापरत नाही तसं तोपर्यंत तसं ठेवावं लागेल. वापरताना सगळं काढून ठेवावं लागेल.
तर इकडे बघा काय काय भेटलं त्याच्या आतमध्ये, सगळं काय दाखवते. त्याच्यानंतर माणूस कधी येऊन जोडील, तर त्याला काय लागते, अजून काय काय लागतं ते पण आम्हाला माहीत नाही. तर माणूस म्हणजे जे जोडणारा माणूस आहे तो सांगितलं तेव्हाच आपल्याला कळणार, तोपर्यंत तसं ठेवायचं. इथं बघा मी घेतलेली वॉशिंग मशीन तुम्हाला पण आवडलं असेल तर कसं आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक जरूर करा, कसं वाटतंय तर नक्की सांगा. तर इथं बघा झालं पूजा वगैरे सगळं. आता मी ना स्वयंपाक करून घेते. आज स्वयंपाकाला काय बनवणार आहे, बटाट्याची आमटी लपलपीत असं, तर तुमच्यावर शेअर करते ते. तर इथं कढई घेतली, कढईत तेल टाकलं, थोडंसं पाणी होतं मला माहितीच नाही, तसं ते तेल टाकलं तर त्याच्यानंतर तसं चरचर चरचर आवाज आहे, वाफा निघायला लागलेत. तर राई, जिरा, कढीपत्ता, लसूण सगळं टाकलं आणि क कांदा टमाटर टाकलं आणि सगळं एकजीव करून घेतलं. कांदा आणि टमाटर चांगलं शिजायला पाहिजे लवकर, तर थोडंसं मीठ टाकलं, कारण की खूप वेळ झाला आहे, साडेनऊ वाजले आणि आठ वाजता आलं तर साडे एक तास झाला, खूप म्हणजे खूप वेळ झाला आणि भूक पण लई लागली. आणि इथं बघा माझ्या आजीने ना, माझ्या आई गेली गावाला माझ्या आईकडे, तर येताना चटणी घेऊन आली. तर ही गावठी चटणी खूप तिखट आहे, असं झणझणीत आहे, थोडंसं तरी चमचा टाकला ना, एक चमचा तरी म्हणजे अर्धा तरी खूप च तिखट आहे. तर इथं बघा मी आज त्या आजीची चटणी टाकून मी बनवणार आहे भाजी. तर इथं लपलपीत इथं बटाट्याचं भा पाणी टाकलं, कारण की मला फक्त लावून खायचं होतं. आणि बटाट्याची भाजी चांगली शिजली आणि वरतून ना कोथिंबीर टाकते. चपाती पण केले, तर आम्ही खाऊन घेतो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.